भोंडला हा लहान मुली महिलांचा जसा आहे तसाच तो सासूरवाशिणींचा आवडता खेळ आहे. यातून त्यांची अभिव्यक्ती प्रकट होते. सासर माहेरबाबतची मते व्यक्त करता येतात. म्हणूनच यातून आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याची संधी नवविवाहितांना, सासूरवाशिणींना मिळत असे. टोमणे मारण्याचा प्रकार असतो तशीच काही गाणी या भोंडला गीतांमधून व्यक्त होतात. त्यापैकी एक गाणं म्हणजे कारल्याचा वेल लाव ग सुने. नमस्कार, मी निष्ठा फडके तुमचं इंद्रधनू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, कारल्याचा कडवटपणा. सासरच्या अंगणात फेर धरून भोंडला करताना एक सासूरवाशीण आपल्या भावना या गीतातून व्यक्त करते. माहेरी जाणे यासारखा मुलींना आनंद नसतो. माहेरचं सगळे सुखात आहेत याची जाणीव झाली की मुलगी सासरी सुखात राहते. त्यामुळे माहेरची ओढ कायमच असते. पण सुनेने माहेरी जायचे नाव काढले की सासू लगेच फणफणते. नुकतीच तर जाऊन आलीस ना, सारखं सारखं काय आहे माहेरी? हे आजही आहे आणि तेव्हाही होतं. फक्त त्या काळात विचारून जायची पद्धत होती. आजकाल सासर माहेर एकाच गावात, शहरात असेल तर माहेरी जाण्याचा ना सासरी जाण्याचा कसलाच आनंद मिळत नाही. पण ही एक सून आपल्या सासूकडे मला माहेरी जायचंय म्हणून परवानगी मागते आहे. त्यावर सासू किती बहाणे करते आणि माहेरी जाणे लांबवते हे या गीतातून दिसून येतं. कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. त्याला सुनबाई उत्तर देते, कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. पण सासू चांगलीच हुशार आहे. ती म्हणते, कारल्याला कारली येऊ देत सुने, येऊ देत सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. वेल लावल्यानंतर वेलाला कारली यायला तीन चार महिने तरी लागणार. तेवढा काळ ती सुनेला थांबवून ठेवते. या वेलाला कारली आल्यावर सून आनंदाने विचारते, कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. पण सासू ही चांगलीच खाष्ट आहे. जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवायचं. चार महिने थांबवले, आता अजून एक दिवस थांबवण्याचा प्रयत्न ती करते. ती सासू सुनेला म्हणते, कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी ही काही पटकन होणारी भाजी नसते, ती नटवायला लागते. तिचा कडूपणा लागू नये म्हणून फडक्यात फोडी काढून मीठ हळद लावून बांधून ठेवावी लागतात. त्याचा चिंच गूळ मसाला तयार करायला लागतो. तिळाच्या दाण्याचं कूट करावं लागतं. यात बायकांचा एक दिवस मस्तपैकी जातो. म्हणून ती सासू भाजी करण्याचा आग्रह धरते. आता हे सगळं सून करते आणि पुन्हा सासूला विचारते, कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. मग काय, सासूबाईंचं प्रेमच उतू जातं. त्या आता तिला जेवणाचा आग्रह करतात. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. यातून ही सून एक दाखवते की सासूच्या हातून गोड काही मिळणार नाही तर खायला कडवट कारलीच मिळणार. मग त्याला उत्तर देते की कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. तरी शेवटच्या क्षणापर्यंत तिला विलंब करायचा प्रयत्न सासू करते. म्हणजे आजकालच्या टीव्ही मालिकांमध्ये सासू सुना एकमेकींवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असतात, तसाच प्रकार इथं दिसतो. म्हणूनच हा सासूचा कडवटपणा दाखवण्यासाठी सून हे गाणं म्हणते आणि भोंडल्यातून आपली बंडखोरी प्रकट करत व्यक्त होते. आता सासू म्हणते, आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आता खरं तर सासूरवाशीण उष्टी खरकटी काढल्याशिवाय राहणार नाही, पण आपला एक धाक दाखवायचा आणि तिला कामाला सतत जुंपल्याची भावना मनात असली पाहिजे हे यातून दाखवलं जातं. सून म्हणते, आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आता सासू तयार होते. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा. सासरहून माहेरी जाताना तिला अगदी राणीसारखं आनंदात सजवून दागदागिने घालून पाठवलं जातं. सासरची श्रीमंती आणि आनंद दाखवण्यासाठी तू जायचे आहेस, येथं तुला काही कमी नाही हे आईबापाला बिंबवायचं आहे, यासाठी हा आटापिटा आहे हे यातून दाखवून दिलं आहे. या एकूणच गीतामधून स्त्रियांचं जीवन पूर्वी कसं होतं हे समोर येतं. त्यातील त्यांना व्यक्त होण्यासाठी असलेली संधी हा भोंडला, म्हणून त्या या भोंडल्याचा फायदा बंडखोर गीतांसाठी केला जात होता.
श्रोते हो, आता ऐकूयात भोंडल्यातील दुसरं गीत. कारल्याचा वेल लाव ग सुने, लाव ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, लावला हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला कारली येऊ देत सुने, येऊ देत सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.